जे एकदम लक्झरियस ट्रीटमेंट असतात पोलीस स्टेशन मध्ये, ते गरीब गोरगरीबाला भेटणार नाही. आज सर्वजण एक झालेले आहेत, आपली जात पात वेगळी ठेवलेले आहेत, राजकारण वेगळे ठेवलेलं आहे. का न्यायासाठी आपण लढत आहात सर्वजण, अशीच लढाई पुढे चालू ठेवा आणि शेवट जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहा, हीच नम्र विनंती.
धन्यवाद भैया. ही आर्त हाक आहे सोमनाथ भैया सूर्यवंशीच्या भावाची. आणि यानंतर मी विनंती करतो स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या कन्या आदरणीय कुमारी Vaibhavi Deshmukh यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त.
सर्वप्रथम मीडिया आणि जे प्रसार माध्यम आहे त्यांना आज आयोजकाकडून किंवा जे मोर्चामध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून थोडीफार धक्काबुक्की झाली असेल, त्याबाबत देशमुख कुटुंबीय तसेच मसाजोग गावकऱ्यांच्या वतीने मी माफी मागते. आम्हाला तुमची सुद्धा गरज आहे, जशी लोकांची गरज आहे. आज सर्वजण आमच्या सोबत आहात तसं तुम्ही पण आमच्या सोबत आहात. झालेल्या घटना झालेल्या दिवशीपासून आणि आम्हाला सुद्धा न्याय मिळूस तर नाही तर पुढच्या वाटचालीसाठी तुमची सुद्धा गरज हवी आहे. आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली, माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दादाची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात. म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते, जोपर्यंत म्हणतात ते माणूस केल्याशिवाय कळत नाही. बाप ही वेगळीच, म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळा आहे. ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठं मन लागतं, आणि जर बाप आहे असं म्हणलं, बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमागं असं म्हणलं ना तरी कितीतरी लाखो हत्तीचं बळ अंगात येतं. पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये. पण आज जो लाखोनी समाज मी बघते, जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात, हे बघून ते थोडंसं विसरल्यासारखं होतं, पण हे दुःख न विसरण्यासारखं आहे, त्याला शब्द नाही येत बोलायला. आणि माझ्या वडील आज जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा हात किंवा नम्रता, आता शब्द पण नाही आहेत की त्यांची ती प्रेमळ भावना, त्यांच्याबद्दलचे आमचे विचार, त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे, हे कायम असेच राहतील. आणि त्यांना सुद्धा सांगते की जी तुमची शाबासकीची थाप आहे ती कायम आमच्या पाठीमागे राहू द्या.